नमस्कार, Neelam fashion and recipes या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंग फॉर्म्युला पाहणार आहे. जर कोणाला मुंडा घेर मोजून बाहीचं कटिंग जर करता येत नसेल तर छातीच्या भागानुसार आपल्याला बाहीचं कटिंग कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपलं बाही कटिंग असणार आहे छातीनुसार. तर सगळ्यात पहिल्यांदा आज मी तुम्हाला छाती घेरानुसार बाहीचं कटिंग दाखवणार आहे. परत परत जसजसे आपले व्हिडिओ येत जातील तसतसं मी तुम्हाला मुंडा घेरानुसार सुद्धा बाही कटिंग कसं करायचं हे सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. इथे एक आधी अशी लाईन ओढून घेऊया आपण. तर पहा, इथे ही जी बाही आहे या बाहीची आपण उंची मोजून घेऊया. हा जो ब्लाऊज आहे तो 40 छातीच्या मापाचा आहे, तर त्याच्या बाहीची उंची म्हणजे 40 छातीच्या बाहीची आपण छातीच्या बाहीचं कटिंग करत आहोत. तर पहा, इथे 5.75 इंच इथं बाही येत आहे, तर आपण 6 इंचाची बाही कटिंग करूया. आणि दंडघेर चेक करू. सर्वात पहिल्यांदा आपण छातीनुसारच पाहू आणि जसजसं तुम्हाला समजेल तसतसं आपण मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करूया. तर इथे पहा, 7.5 इंच आपला हा दंडघेर आहे. एकदा हा तुम्हाला छाती घेरानुसार बाही समजली की मग परत हळूहळू मुंडा घेरानुसार बाही कटिंग करून एकदम परफेक्ट आपले जे फिटिंगचे पॉईंट आणि बाहीच्या फिटिंगचे पॉईंट आहेत ते मॅच होण्यासाठी कसं आपण बाहीचं कटिंग करायचं आहे हे सांगणार आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी पहा, आज आपण छातीच्या घेरानुसार कटिंग पाहायचं आहे. तर छाती आहे आपली 40 इंच. तर याचा उपयोग कशासाठी होणार आहे आपल्याला बाहीची घडी काढण्यासाठी. तर ही एक मी लाईन ओढली. बाहीची उंची आपण पाहिलेली आहे 6 इंच. 1 इंच मिक्स करून आपण असं 7 इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर 1 इंच केव्हा मिक्स करायचं आहे पहा, जेव्हा अस्तरची बाही असेल तेव्हा आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. आणि साधा ब्लाऊज म्हणजे बिना अस्तरचा जेव्हा ब्लाऊज असेल त्यावेळेस तुम्ही मिक्स करायचं आहे 1.5 इंच. तर हे लक्षात घ्या, अस्तरची बाही तर काय करायचं आहे 6 प्लस 1 इंच 7 आणि साधी बाही म्हणजे बिना अस्तरची 6 प्लस 1.5 7.5 हे असं मार्किंग घ्यायचं आहे. तर हे आपलं 6 प्लस 1 इंच 7 इंच आहे. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बाहीची घडी. बाहीची घडी तुम्हाला काढायला जमत नसेल तर पहा, जी काही आपली छाती आलेली आहे किती आहे, आता मी ब्लाऊजचे जे माप घेतलेलं आहे ते आहे 40, तर त्याचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे. किती येतो, 10 इंच. तर 10 इंच आपल्याला बाहीची घडी वापरायची. तर बाहीची घडी कुठून किती कशी असते पहा, इथून इथून इथपर्यंत हे 10 इंच इथं आलं. आणि अजून एकदा मी असंच 10 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि ही एक लाईन ओढली, मग हा आपला बॉक्स तयार झाला. बाही घडी इथे मी लिहून देते, बाही घडी छातीचा चौथा भाग जो काही असेल तो. जर 1.5 इंच मार्जिन असेल ब्लाऊजमध्ये तर तुम्ही छातीचा चौथा भाग वापरायचा आहे, 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा. आणि 2 इंच मार्जिन असेल तेव्हा चौथा भाग, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच करायचं आहे. जर आता मी 1.5 इंच मार्जिन घेते ब्लाऊजमध्ये, म्हणून मी इथं सर्व तुम्हाला कटिंग जी आहे ते 1.5 इंचाच्या मार्जिननुसार दाखवणार, म्हणून मी इथं घेतली घडी 10 इंच घडी घेतली. पण तुम्ही जर ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन वापरत असाल तर तुम्हाला त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे चौथ्या भागामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, म्हणजे किती होणार 10.5 इंच, जेव्हा 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस. 3.5 इंच आपण कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथून उंची आहे, इथून खाली मी काय घेतलेली आहे, कॅप हाईट घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. ब्लाऊजमध्ये आपल्या 1.5 इंच मार्जिन आहे म्हणून इथून मी 1.5 इंच घेणार आहे. पहा, इथं आपण कॅप हाईट 3.5 इंच घेतलेली आहे आणि इथे मार्जिन 1.5 इंच आहे म्हणून हे मी 1.5 इंच घेतलं. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घेतलेलं आहे. एक तिरकी लाईन ओढायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर पहा, हा जो काही भाग आहे आपण हा तिरका ओढलेला त्याचा मध्य करायचा आहे. इथे असा मी मध्य केला तर 2 भाग झाले. परत आपल्याला हा जो भाग आहे त्याचा असा मध्य करायचा आहे, म्हणजे टोटल आपण 4 भाग तयार करणार आहे. हा पहिला पॉइंट अर्धा इंच वाढवायचा आहे वरती, दुसरा सुद्धा अर्धा इंच वरती आणि तिसरा हा अर्धा इंच खाली. तुम्ही इथे टेपने सुद्धा मोजू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पहा, सर्वात पहिल्यांदा आपण जो बाहीचा पुढचा आकार असतो पानाचा तो देऊया. इथून इथे आणायचं असं पहिल्या पॉइंटवरती.
आणि पहिल्या पॉईंटवरून असं सेंटरला न्यायचं आणि सेंटरवरून पहा असं करत इथे आणून असं मिळवायचं. तर हा झाला पुढचा आकार आपला तयार. जसजसं आपल्याला प्रॅक्टिस होत जातं तसतसे आकार पहा खूप सुंदर असे येतात. तर हा झाला पुढचा. इथं पाव इंच घ्यायचं आणि इथे सुद्धा हा पाव इंच पॉईंट वरती. तर दोन्ही साईडला आपण पाव पाव इंच घेतलेला आहे पहा इथे. आणि आता आकार कसा द्यायचा पहा, इथून या पाव इंचावरती जायचं, या पाव इंचावरून या आकारावरती जाऊन पहा इथे असं मिळवून हे असं मिळवायचं. बाहेरून आकार कधीही द्यायचे नाहीत, मग काय होतं तुमच्या बाहीमध्ये घोळ येतो, फुगा येतो, सर्व प्रॉब्लेम क्रिएट होतात. पहा काय काहींची कमेंट असते की इथं घोळ येतो बाहीला, इथे का घोळ येतो, तर असा आकार तुम्ही बाहेरून दिल्यामुळे सुद्धा एक्स्ट्रा कपडा राहिल्यामुळे सुद्धा बाहीमध्ये घोळ येतो. आता आपण दंडघेर घेऊया. दंडघेर आपण पाहिलेला आहे 7.5 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि हे जोडून घेऊया. हे असं मी जोडून घेतलं आणि इथे सुद्धा असं डाऊन करायचं. यामुळे पहा बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसते आणि फिटिंग सुद्धा खूप छान असं येतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीची घडी, छाती घेरानुसार बाही कशी कटिंग करायची, प्लस बाही घडी कशी काढायची, 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा बाही घडी किती घ्यायची, 2 इंच मार्जिन असेल तेव्हा किती घ्यायची, बाहीचे आकार एकदम परफेक्ट कसे द्यायचे हे सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्या चॅनेल नवीन आहे, माझं नीलम फॅशन क्रिएशन हे एक चॅनेल आहे. त्या चॅनेलला जसं सपोर्ट केलं तसंच ह्या चॅनेललासुद्धा तुम्ही सपोर्ट करायचं आहे. या चॅनेलवरती सुद्धा तुम्हाला शिलाईविषयी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळे ब्लाऊज, कटोरी blouse, four tucks blouse, princess cut blouse, boat neck blouse सर्व माहिती मी या चॅनेलमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि थोड्या थोड्या अशा रेसिपीजसुद्धा आपल्या या चॅनेलमध्ये असणार आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनेलला या सपोर्ट करा. तर हा बाहीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.